फोडाफोडीचं राजकारण करण्याची पुन्हा गरज पडते. अजित पवार आणि एकनाथ शिंदे काय भाजपला सॅटिस्फाय करू शकले नाही, म्हणून तर भाजप पुन्हा नवीन लोकांना फोडण्यासाठी चाचपडते. 131 आमदारांचा आकडा निवडून आणणाऱ्या भाजपाला पुन्हा फोडाफोडीची गरज भासते. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि आता काँग्रेस, गरज काय? चला सुरुवातीपासून पाहूयात की साम दाम दंड भेद सूत्र तेरे नाम के, म्हणजे भाजपाचा जो फॉर्म्युला आहे इतर पक्षांसाठी, त्या फॉर्म्युल्यामध्ये आतापर्यंत कोण कोण फिट बसलाय. पहिलं नाव येतं अजित पवारांचं. त्यांचा आधीचा पक्ष NCP, नंतर ते BJP सोबत युतीत सामील झाले. वर्ष होतं 2023चं आणि आरोप झाले होते अजित पवार यांच्यावरती महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील अनियमिततेशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग. दुसरं नाव येतं प्रफुल्ल पटेल. ते अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, नंतर ते बीजेपीच्या युतीत सामील झाले. वर्ष होतं 2023चं. आरोप होता एअर इंडियाच्या 111 विमानांच्या खरेदी आणि AI Indian airlines विलिनीकरणाबाबत भ्रष्टाचार आणि दीपक तलवारशी संबंध. पुढचं नाव येतं प्रताप सरनाईक. मूळचे शिवसेनेचे, आता बीजेपी युतीत सामील झालेले. वर्ष होतं 2022. सुरक्षा कंपनीशी संबंधित कंपन्यांच्या व्यवहारातील अनियमितता, NSEL घोटाळा. पुढील नाव आहे हसन मुश्रीफ यांचं. ते NCP मध्ये होते, नंतर त्यांनी बीजेपी जॉईन केली. 2023चं वर्ष होतं. सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्यातील अनियमितता आणि मनी लॉन्ड्रिंग हे कारण होतं. पुढील नाव आहे भावना गवळी. सुरुवातीला शिवसेनामध्ये ते होते, नंतर बीजेपी युतीत ते सामील झाले. वर्ष होतं 2022चं. त्यांच्यावरती आरोप होता की ट्रस्टमधून धनाचा अवैध वापर केला. 17 कोटींच्या अनियमिततेचा ठपका त्यांच्यावरती लावला होता. पुढील नाव आहे यामिनी जाधव यांचं. शिवसेनेत होत्या, बीजेपी युतीत सामील झाल्या. वर्ष होतं 2022. ते फेमाचे उल्लंघन केलं, असुरक्षित कर्जे, 40हून अधिक मालमत्तांचा अटक. पुढील नाव आहे यशवंत जाधव यांचं. शिवसेनेमध्ये ते होते, बीजेपी जॉईन केली. 2022मध्ये बीजेपी युतीत सामील झाले. यामिनी जाधव यांच्यासारखेच त्यांच्यावरती आरोप झाले. पुढील नाव आहे छगन भुजबळ यांचं. मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, मात्र आता बीजेपी युतीत सामील झाले. 2023 साली त्यांनी हा निर्णय घेतला. PWD मंत्री असताना 100 कोटींहून अधिक कंत्राट वाटपातील अनियमितता आणि मनी लॉन्ड्रिंगचा ठपका त्यांच्यावर होता. पुढील नाव आहे अशोक चव्हाण यांचं. काँग्रेसमध्ये होते, आता बीजेपीमध्ये सामील झालेत, म्हणजे बीजेपी पक्षाला जॉईन झालेत. 2024मध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला. त्यांच्यावरती आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळा, फ्लॅट वाटपातील अनियमितता, मनी लॉन्ड्रिंग अशा पद्धतीचे आरोप झाले होते. पुढील नाव आहे अर्चना पाटील यांचं. काँग्रेसच्या त्या होत्या, बीजेपीमध्ये जॉईन झाल्या. 2024ला त्यांनी निर्णय घेतला. त्यांच्या पतीची कंपनी NV ग्रुपवर कर विभागाने तपासली होती, त्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला. आणि आता पुन्हा एकदा चंद्रशेखर बावनकुळे हे पुण्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात म्हणतात की काँग्रेस फोडा आणि निकामी करा. या गोष्टीची तुम्ही काळजी करत नका बसू की त्यांना पक्षात घेतल्यानंतर आपलं पद धोक्यात येईल किंवा मग आपल्याला काय मिळणार. तुम्ही फक्त काँग्रेस फोडण्याचं काम करा.
आणि त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंना या स्टेटमेंटवरती क्लॅरिफिकेशन विचारलं गेलं, त्यावेळी ते म्हटले की आता काँग्रेसमध्ये उरलंयच काय, संग्राम थोपटे आमच्याकडे आलेत, अशी भली मोठी लाईन आमच्याकडे लागली आहे. काँग्रेस संपलेला पक्ष आहे, राष्ट्रवादी संपलेला पक्ष आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना संपलेला पक्ष आहे. अहो जर हे सगळे संपलेले पक्ष आहेत तर तुम्ही यांचे फोडता का? आता प्रश्न येतो की टाळी एका हाताने वाजत नाही, हे फोडतात म्हणजे तेही यायला तयार असतात. मग त्यामागे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स यांच्या धाडी लागतात. साम दाम दंड भेद सूत्र तेरे नाम के, अशा पद्धतीचं जे आहे ते सगळं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत घडतं. मग पुन्हा प्रश्न तयार होतो की यांच्या मागे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या धाडी लागतात कारण यांचे पाय दगडाखाली असतात. हो, पण यांचेच असतात म्हणजे त्यांचे नसतात याचा अर्थ असा थोडी होता. वरती जी भली मोठी लिस्ट तुम्हाला वाचून दाखवली ज्याच्यात प्रताप सरनाईक, यामिनी जाधव, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, अजित पवार, हे लोक काय भाजप म्हणजे बीजेपी पार्टी खूप भारी आहे किंवा त्यांचं काम खूप भारी म्हणून थोडी जॉईन झालेत. तुम्हाला मी पुढे त्यांच्यावरती झालेले आरोप, घोटाळे याबाबत बोलून दाखवलंय. आणि जेव्हा त्यांनी बीजेपी पार्टी जॉईन केली त्यानंतर या आरोपांचं पुढे काय झालं हे अजूनही कळालं नाही. आणि आता ते ईडी कार्यालयालाच आग लागली आहे. त्यामुळे आता जे काही मोजके थोडे बहुत बाकी आहेत त्यांनाही फोडायचं आहे, हा भाजपचा फंडा आहे. पण आता थेट मुद्द्याला हात घालायचा. सुरुवात करूया एकनाथ शिंदेपासून. एकनाथ शिंदेची शिवसेना फोडली का तर उद्धव ठाकरेंसोबत भाजपला बदला घ्यायचा होता. देवेंद्र फडणवीसांना मी पुन्हा येईन हे वाक्य त्यांचं पूर्ण करून दाखवायचं होतं आणि त्यांचा इगो हर्ट उद्धव ठाकरेंनी केला, त्यामुळे बदल्याला बदला घेणं का गरजेचं होतं आणि म्हणून फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं. पण मग अजित पवारांचा काय विषय? शरद पवारांसोबत देवेंद्र फडणवीसांना असा कोणता बदला घ्यायचा होता की अजित पवारांना फोडलं? मग एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार वरचढ ठरायला लागले होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांचं महत्त्व ते वाढवू पाहत होते, म्हणून एकनाथ शिंदेंना कमी लेखण्यासाठी अजित पवारांना भाजपा युतीसोबत सामील करून घेतलं. असा एक लॉजिकल अर्थ जो आहे तो अजित पवारांना भाजपनं युतीत सामील करून घेण्याचा लावता येऊ शकतो. बरं, आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांचीही गरज तुम्हाला जे पुढचे 2.5 वर्ष सरकार चालवायचं होतं त्यासाठी होती. आता 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर 131 आमदारांचा पाठिंबा भाजपला आहे, म्हणजे त्यांचे स्वतःचे 131 आमदार आहेत आणि अजित पवारांनी बिनशर्त भाजपला पाठिंबा दिलाय. एकनाथ शिंदे रुसवे फुगे जरी दाखवत असले तरी सत्तेत सामील आहेत. मग असं काय घडलंय की तुम्हाला आता एकनाथ शिंदे आणि अजित पवारांव्यतिरिक्त पुन्हा इतर पक्ष चाचपडावे लागतायत?
केंद्रातील सरकार असुरक्षित आहे, मान्य. सध्या राज्यातील सरकार हे टिकाऊ धरणारं असलं तरी सुद्धा केंद्रातील सरकार मात्र टेका घेऊ नये. नितीश कुमारांच्या भरवशावरती केंद्रातील सरकार चालतंय आणि भाजपला खासदारांचा आकडा सेव्ह करण्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरेंचे खासदार समजा लागत असतील असं म्हटलं तरी चालेल, पण मग काँग्रेसच का? काँग्रेस हा असा पक्ष आहे की तुम्ही राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडली, जेवढ्या मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश भाजपामध्ये झाले किंवा महायुतीमध्ये सामील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे आमदार झाले, त्या तुलनेमध्ये काँग्रेसचे बोटावर मोजण्या इतक्याच आमदारांनी, खासदारांनी काँग्रेस सोडून भाजपामध्ये जाण्याचा प्रयत्न केलाय किंवा प्रवेश केला. आणि आता संग्राम थोपटे एकटे गेले म्हणून अख्खी काँग्रेस निकामी करा असं का? काँग्रेसकडे फक्त खाली 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर 16 आमदार निवडून आले आणि या 16 आमदारांना सुद्धा जर भाजप आपल्याकडे खेचत असेल तर मात्र प्रश्न आहे. 13 खासदार काँग्रेसकडे आहेत, 21 खासदारांचं समजूही शकतं, मात्र फोडाफोडी करा म्हणजे फोडा आणि राज्य करा याच धोरणावर भाजपला चालायचं आहे का? 2019च्या विधानसभा निवडणुकां अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षातील तेव्हा दोन गट झालेले नव्हते, त्यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शरद पवारांच्या पक्षातील आमदार खासदार फोडून भाजपनं आपल्या पारड्यात घेऊन निवडणुकीला उभे केले होते. मात्र तरीही शरद पवारांना मोठं यश मिळालं होतं. मग आता पुन्हा निवडणुका होऊन गेल्यानंतर सुद्धा काँग्रेस फोडण्याची घाई का आणि कशासाठी? मुळात जो प्रयोग प्रादेशिक पक्ष असणाऱ्या शिवसेना आणि राष्ट्रवादी सोबत केला तो काँग्रेस सोबत जमणार नाहीये, कारण काँग्रेस हा तसाही प्रादेशिक पक्षामध्ये मोडत नाही. मग अशामध्ये राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसचे आमदार फोडण्याची भाजपला गरज पडते, याचा अर्थ सांगतोय की एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघंही पुन्हा एकदा यांना नकोसे झालेले. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये टोकाचा वार दिसून येतोय. टोकाच्या भूमिका एकमेकांच्या विरोधात ते घेतात. इकडे अजित पवारांनी आयोजित केलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या गौरव सत्कार कार्यक्रमाला एकनाथ शिंदे जात नाहीत आणि तिकडे महाबळेश्वरमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाला अजित पवार जात नाही. तिथे देवेंद्र फडणवीस कॉमन असतात, म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या कार्यक्रमांना देवेंद्र फडणवीस कॉमन आहेत. मात्र एकमेकांचे हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे टोकाचे विरोधी पक्ष होऊन बसलेत. तिकडे शंभूराज देसाई म्हणतात की अजित पवारांनी त्यांचा प्रतिनिधी पाठवला, अजित पवारांनी स्वतः यायला हवं होतं. इकडे अजित पवार म्हणतात की एकनाथ शिंदेंनी स्वतः यायला हवं होतं, त्यांनी प्रतिनिधी पाठवायला नको होता. या सगळ्या गोष्टींमध्ये एक कळतं आहे की भाजपा या सगळ्यांना वैतागलेत आणि त्यामुळे पुन्हा आठवण होती की 2024च्या विधानसभा निवडणुकां अगोदरच अमित शहा यांनी म्हटलं होतं की 2029ची विधानसभा निवडणूक आपल्याला स्वबळावर लढवायची आहे, आपण कुठल्याही मित्रपक्षांसोबत निवडणूक लढवणार नाहीयेत. म्हणजे 2029 पर्यंत शिवसेना आणि अजित पवारांची शेवटची डेडलाईन ही महायुतीमध्ये आहे असं म्हणायला जागा उरते.
पुन्हा बातम्यांचा कांगावा फुटतो की जी कथित अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची कथित क्लिप जी व्हायरल झाली होती, त्यांच्या संभाषणाची ती क्लिप होती ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे म्हणले होते की 2024च्या विधानसभा निवडणुका तुम्ही माझ्या नेतृत्वात लढलेल्या आहात, मला खरं मुख्यमंत्री करायला हवं होतं. आणि त्यावरती अमित शहा म्हणतात की तुमचं नेतृत्व उभं करणारेच आम्ही होतो, त्यामुळे गप्प बसा. आता पुढे होऊ घातलेली 7 मेची पुन्हा सुप्रीम कोर्टातील सुनावणी सांगते की आता जे भाजपचे आणि शिंदेचे संबंध बिघडले त्याचा परिणाम तिथे दिसू शकतो. त्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. परंतु आजचा एक मुद्दा जो आहे की साम दाम दंड भेद सगळं वापरून पुन्हा एकदा काँग्रेस निकामी करा आणि आपल्याकडे काँग्रेसचे लोक वळवा, हे जे चंद्रशेखर बावनकुळेंच्या कथित संवाद क्लिपमधील जे मुद्दे आहेत ते मुद्दे सांगतायत की फोडाफोडी केल्याशिवाय भाजपा जिवंत राहणार नाही किंवा अजित पवार आणि एकनाथ शिंदेकडून ते सॅटिस्फॅक्शन भाजपच्या नेत्यांना मिळालं नाहीये म्हणून पुन्हा एकदा फोडाफोडीचा घाट घातला जातोय. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.